नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बाबा आणि आजी मिळून आपली पहिल्या व्हिडिओमधली एक गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आपण गवळणीला सुरुवात करूया.
मी राधा आहे गवळ्याची, मी राधा आहे गवळ्याची, मला जायचं का यमुना तीराला? का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा. मी राधा आहे गवळ्याची, मी राधा आहे गवळ्याची, मला जायचं का यमुना तीराला? का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा. साधी भोळी नार गवळ्याची, साधी भोळी नार गवळ्याची, गाई करीतो काना मज लुटण्याची, गाई करीतो काना मज लुटण्याची. लोणी मी खावया देते, लोणी मी खावया देते, येणी माझी ओढी. का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा. नंदा घरचा कपटी काना, नंदा घरचा कपटी काना, लाज बघा जनाची ओढ बघा त्याला, लाज बघा जनाची ओढ बघा त्याला. खावया लोणी देते, खावया लोणी देते, येणी माझी ओढी. का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा, का रे मारिला खडा माझा फोडीला गडा. एका जनार्दनी शरण मी तुझला एका जनार्दनी शरण मी तुझला. नको रे छळू काना मजला, नको रे छळू तू काना मजला. करीत शैनवनी, करीत शैनवनी, येणी माझी ओढी कारे मारीला कडा माझा फोडीला घडा. काय.